चौदा ऑक्टोबर आणि विजयादशमी असा एक वाद आहे की बाबासाहेबांनी नेमका धम्म कोणत्या दिवशी स्वीकारला, हे धम्मचक्र प्रवर्तन नेमकं कोणत्या दिवशी बाबासाहेबांनी केलं आणि त्यांना नेमकं काय अभिप्रेत होतं. आता बाबासाहेबांनी असं काही लेखी स्पष्टपणे असा लेखी पुरावा कुठेही बाबासाहेबांचा उपलब्ध नाही, तोंडी पण उपलब्ध नाही आणि म्हणून मग नंतर हा वाद आज सुरू आहे, कारण मग स्पष्टपणे पुरावा कोणताच नाही. जर बाबासाहेब काही स्पष्ट बोलून गेले असते तर मग आपल्याला वाद घालायला काही जागा राहिली नसती. पण आज वाद आहे याचा अर्थ असा होतो की बाबासाहेबांनी कुठे काही असं स्पष्टपणे लिहिलेलं नाही, पण काही हिंट आहेत, काही सूचना आहेत. मी आता बाबासाहेबांनी एक हिंट असे दिले की काहीतरी उल्लंघन करतोय मी आज, काहीतरी हे एक सोडून कुठेतरी दुसरीकडे जातो आहे, काहीतरी मी ओलांडतोय, उंबरठा ओलांडतोय, सीमोल्लंघन करतो आहे, धर्म बदल करतो आहे किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, असं जे काही ज्याला आपण म्हणतो या सीमोल्लंघन, आणि ते विजयादशमीच्याच दिवशी नेमकं झाल्यामुळे बऱ्याच लोकांनी तो अर्थ अभिप्रेत धरला की विजयादशमी म्हणजेच सीमोल्लंघन आणि सीमोल्लंघन म्हणजे धर्मांतर, असा काही लोकांनी त्याच्यातून अर्थ काढला. आता जे लोक ज्यांना असं वाटतं की हा जो हिंदू धर्म आहे याचं जर बाबासाहेबांनी उल्लंघन केलं असेल, हा जर हिंदू धर्म जर बाबासाहेबांनी सोडला असेल तर मग विजयादशमीचा मुहूर्त हा होऊ शकत नाही, असं आपल्या बऱ्याच कट्टर जे आपले बौद्ध धर्मी कार्यकर्ते आहेत, विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत, काही बौद्ध नेते आहेत, त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचा तर्क बरोबर आहे. म्हणजे जर बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडला असेल तर हिंदू धर्म धर्माप्रमाणे जो काही सण येतो विजयादशमीचा, तो विजयादशमीचा सण म्हणून बाबासाहेबांनी त्या दिवशी धर्मांतर केलं, सीमोल्लंघन केलं, असं काही शक्य नाही, असं त्यांचं जे तर्कसंगत असं जे म्हणणं आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. असं आपण समजूया की बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्मामध्ये गेलेत आणि म्हणून विजयादशमी हा सण जो आहे हा आपण न साजरा करता चौदा ऑक्टोबरच आपण साजरा केलं पाहिजे इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे. लक्षात घ्या, इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपण धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा केला पाहिजे असं एक साधारणतः समज आहे. आणि पण याच्यातून मग काही गुंतागुंती, काही अडचणी निर्माण होतात. अडचणी कशा निर्माण होतात मी सांगतो. म्हणजे कसं आहे, काही गोष्टी तर्कसंगत असू शकतात, पण थोडंसं अजून पुढे गेलं की मग अरे लगेच विसंगती लक्षात येते. अरे आपण तर इथपर्यंत तर्कसंगतपणे आलो, आपलं लोकांनी मान्य पण केलं, पण आता इथं तर खूप अडचण होते, इथं तर आपण आता विसंगत दिसतो आहोत. आतापर्यंत आपली जी काही संकल्पना होती ती कुठेतरी चुकीची ठरते आहे. मग कुठे आपण विसंगत म्हणून सिद्ध होतो, कुठे आपण कन्फ्यूज होतो? म्हणजे हे बरोबर आहे की हिंदू धर्माचं उल्लंघन केलं म्हणून हिंदू धर्माचा सण अजिबात न मानता, तो न साजरा करता इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे चौदा ऑक्टोबर आपण साजरा केला पाहिजे, हे हे तर्कसंगत म्हणणं बरोबर आहे. आणि आपण मग त्याप्रमाणे आपण चालायला लागलो आणि पुढे गेलो, आली बौद्ध पौर्णिमा. काय करायचं? बौद्ध पौर्णिमा ही इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे साजरी करता येईल का? आणि बौद्ध पौर्णिमा कोणत्या दिवशी येते हे बघण्यासाठी इंग्रजी कॅलेंडर उपयोगी पडेल का? ठीक आहे, चौदा ऑक्टोबर इंग्रजी कॅलेंडर सापडलं, इंग्रजी कॅलेंडर बघितलं, चौदा ऑक्टोबर कोणत्या दिवशी येते आहे आपण बघितलं आणि चौदा ऑक्टोबर सापडला. चौदा ऑक्टोबरला आपण धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा केला. Very good. पण आता थोडंसं पुढे गेलो आणि बौद्ध पौर्णिमा आली तर काय करणार? मग बौद्ध पौर्णिमा बघण्यासाठी कोणतं कॅलेंडर बघणार? काय इंग्रजी कॅलेंडरमध्ये बौद्ध पौर्णिमा असते का? बौद्ध पौर्णिमा शोधण्यासाठी आपल्याला कोणतं कॅलेंडर बघावं लागतं? म्हणजे कोणते महिने बघावं लागतात? चैत्र शुद्ध, वैशाख, श्रावण, भाद्रपद, फाल्गुन हे महिने बघावे लागतात का? का जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे महिने बघतो आपण? म्हणजे नेमकं इंग्रजी कॅलेंडरच्या महिन्यांमध्ये आपण बौद्ध पौर्णिमा शोधतो का? का हिंदू कॅलेंडरमध्ये आपण चैत्र, वैशाख, आषाढ, श्रावण याच्यामध्ये बौद्ध पौर्णिमा शोधतो का? तर एक आपण एक सरासर विचार केला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी कट्टरता उपयोगी पडतेच किंवा प्रत्येक ठिकाणी कट्टरता आणलीच पाहिजे. आणि ठीक आहे, काही आणत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मग अडचणी येतात, मग त्या अडचणीवर मात नाही करतायत. तुम्हाला इंग्र तुम्ही खूप कट्टर असाल आणि म्हणाल की हिंदू धर्माप्रमाणे विजयादशमी नको, ठीक आहे नको, हिंदू कॅलेंडरप्रमाणे विजयादशमी नको नको, इंग्रजी कॅलेंडर चौदा ऑक्टोबर. मग बौद्ध पौर्णिमा सुद्धा तुम्ही इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे साजरी केली पाहिजे. मग ते कुछ भी हो जाओ, हिंदू कॅलेंडर बघता कामा नाही. चैत्र, वैशाख, आषाढ, श्रावण, भाद्रपद, कार्तिक, अश्विन हे बघायचं नाही. मग जर तुम्ही खरोखर कट्टर असाल तर मग बौद्ध पौर्णिमा इंग्रजी कॅलेंडरमध्ये नाही सापडली, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये नाही सापडली तर साजरी करू नका, कारण आपण कट्टर आहोत.
चुकून सुद्धा आपल्याला हिंदू कॅलेंडरकडे यायचं नाही आहे बौद्ध पौर्णिमेसाठी. तर कट्टरता ही कुठं असावी? म्हणजे शत्रूशी जेव्हा आपला संघर्ष असतो त्यावेळेस आपण कट्टर अवश्य असलं पाहिजे. तिथेही बाबासाहेब म्हणतात की काय कधी कधी आपल्याला माघार पण घ्यावं लागते, शंभर पावलं पुढे जाण्यासाठी दोन पावलं मागं पण यावं लागतं. तिथेही बाबासाहेब सांगतात की सतत संघर्ष करणं उपयोगाचं नाही, आणि म्हणून बाबासाहेबांनी दोन पावलं मागे घेतले आणि संविधान समितीमध्ये त्यांना यावं लागलं, काँग्रेसची युती करावी लागली, दोस्ती करावी लागली. तर सांगायचा उद्देश असा की कट्टरता जर असली तर आपल्याला मार्ग सापडत नाही. म्हणजे शत्रूशी कट्टरता असली पाहिजे, परंतु जिथं आपण काहीतरी साजरं करतोय, काहीतरी आपण संपन्न करतो आहे, एखादा इव्हेंट काहीतरी आपण करतो आहोत, वैचारिक म्हणा किंवा आणखी कुठला म्हणा, तर तिथं थोडंसं आपण समन्वयाचा म्हणण्यापेक्षा आपण थोडंसं एक विचार केला पाहिजे. काय विचार केला पाहिजे? आता यालाच लागून दुसरा मुद्दा येतो. आता त्याच्यातून दुसरा प्रश्न काय उपस्थित होतो बघा. दुसरा प्रश्न असा उपस्थित होतो की ज्याला तुम्ही हिंदू कॅलेंडर म्हणतात ते हिंदू कॅलेंडर नेमकं कोणाचं आहे? कारण हिंदू शब्द पुढे आला की मग त्याच्यामध्ये सवर्ण, त्याच्यामध्ये ब्राह्मण, मग ते क्षत्रिय, मग ते वैश्य आणि मग बहुजन आणि मग शूद्र आदी शूद्र वगैरे वगैरे वगैरे. तर आपण एक मोठी चूक आपण अशी करतो की ज्याला ज्याला आपण हिंदू म्हणतो आणि ते नाकारतो, ज्याला ज्याला आपण हिंदू म्हणतो आणि ते नाकारतो, ते ताबडतोब मनुवाद्यांच्या आणि ब्राह्मणवाद्यांच्या गोटात चाललं जातं. आता एखादी एखादी गोष्ट वाईट असेल आणि ती आपण नाकारली, तिच्यावर टीका केली आणि ती ब्राह्मणवाद्याच्या गोटात गेली तर योग्य घडलं, त्याच्यात काही चूक नाही, बरोबर आहे. जी गोष्ट वाईट आहे तिला वाईट म्हणून म्हटलं पाहिजे, मग ती ब्राह्मणवाद्याच्या गोटात गेली चालेल. पण सगळ्याच गोष्टी वाईट आहेत का? सर्वात आधी महत्त्वाचा हा विचार केला पाहिजे की जे हिंदू कॅलेंडर आहे ते हिंदू कॅलेंडर बहुजन समाजाचा आहे का ब्राह्मण समाजाचा आहे याचा आधी विचार केला पाहिजे. हिंदू कॅलेंडर हे वैदिक आहे की अवैदिक आहे, ब्राह्मणी आहे की अब्राह्मणी आहे? कारण हिंदू शब्द असा गोलमाल शब्द नाही वापरता येणार तुम्हाला आता. ठीक आहे, पूर्वी तो वापरला गेला असेल, त्यावेळेस काही कन्सेप्ट क्लिअर नसतील असं म्हणा, किंवा लढ्याच्या लढ्याच्या दिशा ज्या आहेत त्या त्यावेळेस फारशा ठळक झालेल्या नव्हत्या म्हणून म्हणा. त्यावेळेचा लढा हा सरळ सोट होता, अस्पृश्य विरुद्ध अस्पृश्य, टचेबल वर्सेस अनटचेबल. त्यामुळे बाबासाहेबांनी तो हिंदू शब्द घेतला तर आपण समजू शकतो. पण आता संघर्ष टचेबल अनटचेबलच्याही जर पुढे गेला असेल, मंडल आयोगाच्या निमित्ताने तो ओबीसीपर्यंत गेला असेल, तर मग आपल्याला तीच हिंदू संकल्पना वापरता येईल का? ओबीसी चळवळीमध्ये नाही वापरता येणार. कुठलीही क्रांतिकारी चळवळ, परिवर्तनकारी चळवळ, कुठलीही पुरोगामी चळवळ जेव्हा ओबीसीपर्यंत ओबीसीकडे येऊन ठेपते त्यावेळेस तुम्हाला तुमच्या सगळ्या संकल्पना बदलाव्या लागतात. आणि मग तिथे तुम्हाला विचार करावा लागतो, नाही आता आता इथं आपल्याला केवळ हिंदू गोलमाल शब्द वापरून चालणार नाही, हिंदू मोगम शब्द वापरून चालणार नाही. कारण हिंदू म्हटलं की ब्राह्मण आणि अब्राह्मण अशी क्लिअर कट स्पष्ट लाईन आपल्या समोर येते. वैदिक अवैदिक, ब्राह्मण अब्राह्मण, एकदम क्लिअर कट लाईन येते. आणि मग तेव्हाच जर आपण जर विचार केला तर मग सिंधू संस्कृती कुठल्या धर्माची होती? ते काही ब्राह्मणांची होती का? काही वैदिकांनी वसवली होती वसवली होती का सिंधू संस्कृती? ज्या सिंधू शब्दावरून हिंदू शब्द आलेला आहे तो आपण नाही दिला, तो परकीयांनी दिला. हे बघा, जेव्हा बाहेरचा माणूस जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा तो आपल्या घराला नाव देतो. आपण आपल्या घराला नाव देऊ शकत नाही, कारण आपण त्या घरात राहतोच. तुलना कर तुलना करण्यासाठी जर काही दुसरं नसेलच तर तुलनात्मक नाव आपल्याला येऊ शकत नाही. आपल्याला नाव कोण देतं? दुसरा कोणीतरी देतो. कोण असं जगामध्ये असा एक माणूस दाखवा की त्यांनी त्यांनी स्वतःचं नाव स्वतः ठेवलेलं आहे, त्याला दुसरं कोणीतरी नाव देत असतं. तर आपल्याला हिंदू म्हणून जे नाव दिलेलं आहे ते परकीयांनी दिलंय. जेव्हा परकीय आपल्या दरवाज्यावर आलेत आणि मग त्यांना प्रश्न पडला की हे कोण, आपण कोणाच्या दारावर आलो आहेत, आपण कोणाच्या देशाच्या सीमेवर आलो आहोत, आपण कोणत्या लोकांच्या समोर उभे आहोत, तर ते हे सिंधू संस्कृतीवाले म्हणजे हिंदू. सिंधूचा हिंदू झाला अपभ्रंश, किंवा काही त्यांना तो शब्द उच्चारता येत. आता आमच्याकडे नवापूर साक्रीमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये जे काही आदिवासी आहेत त्यांना स शब्द उच्चारता येत नाही. साबणला ते हाबून म्हणतात. साबण जो आहे अंग धुण्याचा साबण, तर त्यांना स उच्चारता येत नाही, साबणला ते हाबून म्हणतात.
जाऊन बघा तुम्ही, आजही जाऊन बघा, ते सा सशब्दच उच्चारता येत नाही त्यांना. आलं लक्षात? त्यामुळे सिंधूच्या ठिकाणी काही लोकांनी हिंदू म्हटलं असेल तर आपण ते समजू शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे आर्य वैदिक किंवा आर्य ब्राह्मण इथं येण्याच्या आधी ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या सगळ्या शूद्र अतिशूद्र म्हणजे मूळ इथले जे रहिवासी आहेत, मूल निवासी, त्यांनी केलेले आहेत. आणि त्यांना जर तुम्ही वाईट म्हटलं तर ते आपोआप ब्राह्मणवादाच्या कोटात जाऊन पडतं. नाही बाबा, हिंदू कॅलेंडर आम्ही नाही वापरणार. अरे ते हिंदू कॅलेंडर बहुजन समाजाने बनवलेलं आहे. सिंधू संस्कृतीच्या तज्ज्ञांनी, सिंधू संस्कृतीच्या एक्सपर्ट स्त्रियांनी बनवलेलं आहे, त्यावेळच्या कष्टकऱ्यांनी बनवलेलं आहे, माणसांनी बनवलेलं आहे, स्त्रियांनी बनवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल काय पुरावा? आता मला सांगा, बैल पोळा, बैल पोळा, बैलाची पूजा केली जाते, लक्षात घ्या. कोण करतं बैलाची पूजा? ब्राह्मण करता का? बैलाची पूजा ब्राह्मण करता का? वैदिक करतात का? कोण करतं बैलाची पूजा? खेडेगावामध्ये जाऊन बघा बरं, विचारा कोणालाही फोन करून की कोणता ब्राह्मण बैलाची पूजा करतो? बैलाची पूजा शेतकरी करतो. शेतकरी ब्राह्मण आहे का? तर त्या हिंदू कॅलेंडरमध्ये बैल पोळा येतो. नवरात्र उत्सव, नवरात्र उत्सव कोणाचा आहे? नवरात्र उत्सव तर सगळ्या स्त्री कुलमातांचा आहे, स्त्रीदेवतांचा आहे, की ज्यांच्याशी ब्राह्मणांचा आर्यांचा काहीच संबंध नाही. सगळ्या कुलदेवतांची मंदिरं बघा बरं तुम्ही, सगळ्या कुलदेवतांची मंदिरं पुजारी कोण आहेत? गुरव आहेत, ब्राह्मण नाहीत. कुलमाता कुलदेवतांचे जे पुजारी आहेत ते गुरव असतात, ब्राह्मण नाही. आता काही मंदिरांमध्ये बळजबरी घुसलेत, तिथं बोधगयाच्या मंदिरामध्ये पण ब्राह्मण घुसून बसलेत, ते आपण काढू शकत नाही. पण कुलमातांच्या मंदिरांमध्ये एखाद दुसरा अपवाद जर सोडला तर कुलमातांच्या सगळ्या मंदिरांमध्ये आजही गुरवच पुजारी आहे, ब्राह्मण नाही. त्यामुळे नवरात्र उत्सव हिंदू हिंदू कॅलेंडर प्रमाणे येतो. ते बहुजनांचे कॅलेंडर आहे, कष्टकऱ्यांनी ते कॅलेंडर बनवलं आहे. जे नवरात्र उत्सवामध्ये जे शेतात राबत होते, खड्यात राबत होते, धान्य पिकवत होते, त्यांनी ते कॅलेंडर बनवलं आहे नवरात्र उत्सवाचं हिंदू कॅलेंडर. असे पुष्कळ आहेत ना. आणि त्या हिंदू कॅलेंडरमध्ये ब्राह्मण विरोध ब्राह्मण विरोध पण दिसतो ना तिथं हिंदू कॅलेंडरमध्ये. हिंदू कॅलेंडर जे आज मराठी कॅलेंडर, हिंदू कॅलेंडर ज्याला म्हणतो आपण, चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ, हे ब्राह्मण विरोधी कॅलेंडर आहे.
ब्राह्मणी संस्कृतीच्या विरोधात या कॅलेंडरमध्ये तुम्हाला भरपूर सापडतं आणि म्हणून ते कॅलेंडरचा वापर केला पाहिजे आपण. फाल्गुनमध्ये होळी येते. या होळीच्या सणाच्या दिवशी काय प्रथा आहे माहिती आहे का तुम्हाला? होळीच्या दिवशी शेवटचा दिवस, हिंदू कॅलेंडर प्रमाणे शेवटचा दिवस होळीचा दिवस. कसला सण आहे तो होळीचा? ब्राह्मणांना शिव्या देण्याचा सण आहे हिंदू कॅलेंडरमध्ये. सगळ्यात शेवटचा दिवस, सगळ्यात शेवटचा दिवस हिंदू कॅलेंडरमध्ये ब्राह्मणांना शिव्या देण्याचा सण आहे. मग तरी तुम्ही त्याला हिंदू कॅलेंडर म्हणून ब्राह्मणांचं कॅलेंडर म्हणणार का? त्याला विरोध करणार का? आणि ते ब्राह्मणांना दान देऊन टाकणार का? ते आप आपलं आपण कमवलेलं ते त्यांना देऊन टाकायचं ब्राह्मणांना? तर असं नाही चालत. आपल्याला आपलं काय आणि परक्याचं काय, शत्रूचं काय आणि आपलं काय ओळखता आलं पाहिजे. लक्षात घ्या, अमावस्या, पौर्णिमा हे कितीतरी बौद्ध बौद्ध धर्मामध्ये आणि जैन धर्मामध्ये बौद्ध आपले हे अमावस्या आणि पौर्णिमांचं किती महत्त्व आहे. महावीरांच्या बाबतीत अमावस्या कशी जोडली गेली ते बघा जरा. म्हणजे जैन धर्म जरी असला तरी तो ह्या हिंदू कॅलेंडर प्रमाणेच चालतो, जैन धर्म सुद्धा, आणि बौद्ध धर्म सुद्धा हिंदू कॅलेंडर प्रमाणेच चालतो. बौद्ध पौर्णिमा उदाहरणार्थ, अमावस्या महावीरांचा दिवस म्हणून तो ओळखला जातो. महावीर अम महावीर अमावस्या, जसं बौद्ध पौर्णिमा आहे तसं महावीर अमावस्या आहे जैन धर्मामध्ये. तर हे बौद्ध धर्म, जैन धर्म, शीख धर्म, लिंगायत धर्म हे सगळे हिंदू कॅलेंडर प्रमाणे चालतात.